थोड्याच वेळात मंत्रिपदाची शपथ घेतील आणि आता सध्या आपण पाहतोय राजभवनात त्यांचा ताफा हा आता पोहोचलेला आहे. छगन भुजबळ यांच्या शपथविधी सोहळ्याची जय्यत तयारी करण्यात येते. पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आलेला आहे. त्याचबरोबर आपण पाहतोय छगन भुजबळ हे राजभवनात पोहोचलेले आहेत. आताची सर्वात महत्त्वाची बातमी, अखेर भुजबळांची मंत्रिमंडळात एंट्री झालेली आहे. गेले काही दिवस मंत्रिमंडळात स्थान न दिल्यानं छगन भुजबळ नाराज होते. त्याचबरोबर छगन भुजबळांचे समर्थक हे नाराज होते. सातत्यानं मागणी होत होती की छगन भुजबळ यांना मंत्रिमंडळात समाविष्ट करून घ्या. त्यानंतर आता छगन भुजबळ यांचा आज मंत्रिपदाची ते शपथ घेतील, सोहळा रंगणार आहे आणि त्याचबरोबर याच मंत्रिपद सोहळ्यासाठी मंत्रिपद मिळण्यासाठी छगन भुजबळांचे समर्थक हे आग्रही होते. आपण पाहतोय सध्या ही दृश्य, छगन भुजबळ राजभवनात पोहोचलेले आहेत. थोड्याच वेळात शपथविधी सोहळ्याला सुरुवात होईल. मुख्यमंत्री Devendra Fadnavis, त्याचबरोबर उपमुख्यमंत्री Eknath Shinde आणि उपमुख्यमंत्री Ajit Pawar सुद्धा यावेळी उपस्थित असतील. आपण पाहतोय सध्या ही दृश्य, सकाळी 10 वाजता भुजबळ मंत्रिपदाची शपथ घेणार असल्याची माहिती मिळतीये. त्याचबरोबर जय्यत तयारी सुद्धा यावेळी करण्यात आलेली आहे. राजभवनात शपथविधी सोहळा पार पडतोय. त्याचबरोबर छगन भुजबळ यांनी बोलताना म्हटलं होतं की ज्याचा शेवट चांगला ते सर्वच चांगलं अशी प्रतिक्रिया त्यांनी दिली होती. 8 दिवसापूर्वीच मंत्री पद ठरलं असल्याची त्यांनी माहिती दिली होती. धनंजय मुंडे यांनी मंत्रिपदाचा राजीनामा दिल्यानंतर त्यांचं जे खातं आहे ते आता छगन भुजबळांकडे आहे. त्यामुळे आता छगन भुजबळ यांच्या कार्यकर्त्यांमध्ये आणि त्याचबरोबर समर्थकांमध्ये आता नाराजी दूर झालेली आहे. उत्साहाचं वातावरण निर्माण झालेलं आहे. नाशिकमध्ये, येवलामध्ये छगन भुजबळ यांच्या समर्थनार्थ बॅनरबाजी करण्यात आलेली आहे. गेले काही दिवस Ajit Pawar आणि छगन भुजबळांमध्ये दरी निर्माण झालेली पाहायला मिळत होती, मात्र आता ती दरी अखेर मिटलेली पाहायला मिळते. सध्या आपण पाहतोय छगन भुजबळ राजभवनात पोहोचलेले आहेत. पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आलेला आहे आणि त्याचबरोबर छगन भुजबळ यांनी राजभवनाकडे जेव्हा ते रवाना होत होते तेव्हा त्यांनी प्रतिक्रिया दिली होती की ज्याचा शेवट चांगला ते सर्व चांगलं असं छगन भुजबळ म्हणाले होते. तर आपण ही दृश्य पाहतोय राजभवनाची. राजभवनामध्ये अनेक घडामोडी घडताना दिसत आहेत.
परिषदेचा वरिष्ठ सभागृहाचा सभापती म्हणून शपथविधीसाठी उपस्थितीसाठी चाललो आहे.
सर हिंदी में जाना चाहिए। सर, क्या कहना चाहिए, आज छगन भुजबल मंत्री पद की शपथ लेने वाले, क्या कहना?
Devendra Fadnavis सरकार का एक्सटेंशन है, अभी मंत्री का एक्सपांशन होगा और पता नहीं कि किसका होगा, लेकिन 10 बजे वो मुझे कुछ भी पता नहीं.
कितने लोग लेने वाले सर?
रात 12 बजे मैसेज आया, मैं सभापति के नाते वहां पहुंच रहा हूं.
ओके.
धन्यवाद.
दरम्यान राम शिंदे बोलत होते आणि राम शिंदे यांनी प्रतिक्रिया दिलेली आहे की मी सभापतीच्या नात्यानं इथं पोहोचलेलो आहे. रात्री 12 वाजता आम्हाला मेसेज आला, आम्हाला कळलं तेव्हा आम्ही आता इथं पोहोचलेलो आहोत. त्याचबरोबर आता आपण पाहतोय राष्ट्रवादी Congress चे नेते छगन भुजबळ यांची मंत्रिमंडळात वर्णी लागली आहे. मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी जेव्हा मंत्रिमंडळाचा विस्तार केला तेव्हा त्यात अनेक वरिष्ठांची नावं नव्हती, त्यापैकी एक नाव होतं ते छगन भुजबळ यांचं. Ajit Pawar आंनी छगन भुजबळ यांचा पत्ता कापला अशीही चर्चा तेव्हा झाली. एवढंच नाही तर जहां नहीं चैन वहां नहीं रहना हा छगन भुजबळांचा डायलॉगही गाजला होता. आता याच छगन भुजबळांची मंत्रिमंडळात एंट्री होतीये आणि सध्या सगळी नाराजी दूर झाल्याचं पाहायला मिळत आहे. त्याचबरोबर आपण पाहतोय सध्या छगन भुजबळ यांच्या समर्थकांमध्ये त्याचबरोबर कार्यकर्त्यांमध्ये उत्साह रंगलेला पाहायला मिळतोय.
सर, किती जणांचा शपथविधी आहे? कारण राम शिंदे बोलताना म्हणाले की अजून किती जणांचं हे मला माहिती नाहीये.
आज एकट्यांचाच नाही, नाही, एकच जागा राष्ट्रवादी Congress पक्षाची रिक्त आहे, त्या जागेवरती भुजबळ साहेबांचा शपथविधी होते.
नवीन काही राजकीय भूकंप?
नाही, काय नाही, काय. Thank you, thank you.
sir, वेळोवेळी त्यांनी
मैंने अभी बताया, मैंने अभी बताया. चल.
दरम्यान बीडच्या मसाजोगचे सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणानंतर राष्ट्रवादीचे जे नेते होते धनंजय मुंडे यांनी मंत्रिपदाचा राजीनामा दिला होता. त्यांच्याकडे अन्न आणि नागरी पुरवठा खात्याची जबाबदारी होती. छगन भुजबळ यांना हेच खातं दिलं जाईल. आपण पाहतोय सध्या राजभवनात हालचालींना वेग आलेला आहे. नेते मंडळी तिथं पोहोचताना दिसतायत. सुनील तटकरे त्याचबरोबर राम शिंदे सुद्धा तिथं पोहोचलेले आहेत. या शपथविधी सोहळ्याची जय्यत तयारी सुद्धा करण्यात आलेली आहे. अचानक ठरलेला हा सोहळा, त्यामुळे आता राजकीय वर्तुळात घडामोडींना वेग आल्याचं पाहायला मिळत आहे. दरम्यान आपण पाहतोय राष्ट्रवादीचे छगन भुजबळ यांची मंत्रिमंडळात वर्णी न लागल्यानं ते काही दिवस नाराज होते. Ajit Pawar आणि छगन भुजबळ यांच्यामध्ये मोठी दरी निर्माण झालेली ही पाहायला मिळत होती. त्याचबरोबर आपण पाहतोय सध्या छगन भुजबळांची नाराजी दूर झालेली आहे. आता तितक्याच उत्साहात ते काम करतील अशी ही चर्चा रंगलेली आहे. कारण छगन भुजबळ हे अगदी कोणत्याही विषयावर तितकीशी प्रखरतेने प्रतिक्रिया ते देत नव्हते गेले काही दिवस आणि त्याचबरोबर त्यांचे जे समर्थक होते, ते कार्यकर्ते होते, ते सातत्यानं छगन भुजबळ यांची मंत्रिमंडळात वर्णी लागो, मंत्रिपदी वर्णी लागो ही मागणी करताना दिसत होते, इच्छा व्यक्त करताना दिसत होते. अनेक बैठका झाल्या या संदर्भात, त्याचबरोबर भेटीगाठी सुद्धा झालेल्या पाहायला मिळाल्या होत्या.
साहेबांची नाराजी आणि हा सगळा विषय मला काही माहीत नाही, परंतु भुजबळ साहेबांनी अनेक वर्ष सामाजिक क्षेत्रामध्ये काम केलंय, त्यांचं मी अभिनंदन करतो.
मागे जाम झालं ट्रॅफिक.
तर आता अनेक नेते मंडळी इथे पोहोचताना दिसत आहेत. उदय सामंत हे प्रसारमाध्यमांशी बोलताना पाहायला मिळाले होते. तर आपण पाहतोय सध्या उदय सामंत असो, त्याचबरोबर राम शिंदे असो आणि सुनील तटकरे असो, हे तिघही राजभवनात पोहोचलेले आहेत. छगन भुजबळ यांचा ताफा सुद्धा राजभवनात पोहोचलेला आहे. थोड्याच वेळात छगन भुजबळ मंत्रिपदाची शपथ घेतील. तर राष्ट्रवादी Congress चे छगन भुजबळ यांची मंत्रिमंडळात वर्णी लागली आहे. मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी जेव्हा मंत्रिमंडळाचा विस्तार केला तेव्हा त्यात अनेक वरिष्ठांची नावं वगळण्यात आली होती आणि त्यापैकी एक नाव होतं ते छगन भुजबळ यांचं. अजित पवारांनी छगन भुजबळ यांचा पत्ता कापला अशी ही चर्चा तेव्हा झाली होती. एवढंच नव्हे तर जहा नहीं चैना वहा नहीं रहना हा छगन भुजबळांचा डायलॉग सुद्धा जास्तच गाजलेला पाहायला मिळाला होता. आता याच भुजबळांची मंत्रिमंडळात एंट्री होते. आजच राज्य मंत्रिमंडळाची सुद्धा बैठक पार पडणार आहे आणि याच राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत छगन भुजबळ दिसतील, कारण धनंजय मुंडे यांनी आपल्या मंत्रिपदाचा राजीनामा दिल्याचं पाहायला मिळालं होतं. संतोष देशमुख हत्या प्रकरण हे धनंजय मुंडे यांना भोवलेलं पाहायला मिळालं होतं. त्यानंतर आता धनंजय मुंडे यांच्या जागी छगन भुजबळ यांची वर्णी लागलेली आहे. छगन भुजबळ आता सध्या राजभवनात पोहोचलेत आणि या संदर्भात अधिकची माहिती देतात आमचे प्रतिनिधी मनोज दयाळकर. मनोज, आपण पाहतोय सध्या राजभवनात हालचालींना वेग आलेला पाहायला मिळतोय आणि दुसरं म्हणजे थोड्याच वेळात छगन भुजबळ यांच्या मंत्रिपदाच्या शपथविधी सोहळा पार पडेल. या संदर्भातला अधिकचा तपशील.
नक्कीच अंकिता, आपण बघितलं तर राजभवन येथे मोठ्या हालचालींना सुरू झालेला आहे. छगन भुजबळ हे आता थोड्याच वेळामध्ये मंत्रिपदाची शपथ घेतील आणि छगन भुजबळ आपण बघितलं राजभवन येथे दाखल देखील झालेले आहे आणि मोठ्या संख्येने राजभवन बाहेर आपल्याला पोलीस बंदोबस्त देखील तैनात करण्यात आलेला आहे आणि या ठिकाणी कार्यकर्ते देखील मोठ्या संख्येने हे उपस्थित झालेले आहेत. आपण बघितलं तर मंत्रिपद जेव्हा आता सरकार आलं महायुतीचे तेव्हा मंत्रिमंडळामध्ये मंत्रिपदाचं स्थान न दिल्यामुळे छगन भुजबळ यांच्यामध्ये नाराजीही व्यक्त झालेली होती आणि आपण बघितलं आता त्यांना 6 महिन्यानंतर मंत्रिपद हे दिलं जात आहे आणि त्यानंतर आज पुन्हा एकदा मंत्रिपदाची शपथ हे छगन भुजबळ घेणार आहेत. थोड्याच वेळामध्ये राज्यपाल यांच्या समोर आपण बघितलं शपथ हे घेणार आहेत आणि या ठिकाणी आपण मुख्यमंत्री Devendra Fadnavis, उपमुख्यमंत्री Ajit Pawar, उपमुख्यमंत्री Eknath Shinde हे तिन्ही प्रमुख नेते या ठिकाणी उपस्थित असणार आहेत. तसेच आपण बघितलं बाकीचे नेते मंडळी देखील या ठिकाणी उपस्थित असणार आहेत आणि आपण बघितलं जे नाराज छगन भुजबळ होते आता त्यांना मंत्रिपद हे मिळणार आहे आणि कुठेतरी आपण बघितलं की धनंजय मुंडे यांची जागाही रिक्त झाल्यानंतर त्यांना आता हे मंत्रिपद मिळत आहे. कारण की आपण बघितलं जेव्हा महायुतीचं सरकार आलं त्यांना मंत्रिपदापासून हे वंचित ठेवण्यात आलेले होते आणि यामुळे मोठ्या प्रमाणात ओबीसी गटामध्ये देखील नाराजी व्यक्त झालेली होती, कारण की एवढा मोठा नेता त्याचं नाव हे मंत्रिमंडळामध्ये नव्हतं, त्यामुळे मोठी नाराजी त्या ठिकाणी ही व्यक्त झालेली होती.
जी
आणि आता आपण बघितलं स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणूक आहेत आणि यामध्ये देखील मोठा आता फायदा हा राष्ट्रवादीला होणार आहे. राष्ट्रवादी Ajit Pawar गटातून आता छगन भुजबळ थोड्या वेळामध्ये आता शपथ घेतील आणि या ठिकाणी मंत्रिपदाची ते शपथ घेणार आहेत. अंकिता.
जी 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 मनोज, तुम्हाला जरा सुधारू इच्छिते, माझं नाव अंकिता नाही, प्रज्ञा करजवकर आहे. दुसरा माझा प्रश्न असा तुम्हाला की जेव्हापासून छगन भुजबळ नाराज होते, मंत्रिमंडळात त्यांना स्थान दिलं गेलेलं नाही, तेव्हापासून Ajit Pawar आणि छगन भुजबळांमध्ये दरी निर्माण झालेली पाहायला मिळाली होती, तर आता ही दरी अखेर मिटेल का?
नक्कीच आपण बघितलं तर मंत्रिमंडळ जेव्हा महायुतीचं सरकार आलं तेव्हा मंत्रिमंडळापासून छगन भुजबळ यांना दूर ठेवण्यात आलेलं होतं, त्यांना मंत्रिमंडळात स्थान दिलं नव्हतं, त्यामुळे नाराजी मोठ्या प्रमाणामध्ये छगन भुजबळ यांच्यामध्ये झालेली होती. आणि त्यानंतर आपण बघितलं Ajit Pawar यांच्या उत्तराला ते उत्तर देखील देत होते आणि आता कुठेतरी ती नाराजी आहे ती मोठ्या प्रमाणात झाली होती, ती आता दूर देखील होणार आहे, कारण की आता आज थोड्याच वेळामध्ये छगन भुजबळ हे मंत्रिपदाची आता शपथ घेणार आहेत आणि या ठिकाणी त्यांना मोठं स्थान देखील या ठिकाणी देण्यात येणार अशी माहिती देखील मिळत आहे. आणि आपण बघितलं या जागी Ajit Pawar गटाकडे एक जागा ही रिक्त झालेली होती, धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्यानंतर ही जागा रिक्त झालेली होती आणि त्या आता कुठेतरी त्या रिक्त जागेवरती आता छगन भुजबळ यांना स्थान दिलं जाणार आहे. आणि या अगोदर छगन भुजबळ यांनी असं देखील म्हटलं होतं शायरीमध्ये की वेळ वेळेची गोष्ट आहे, वेळ ही बदलत जाते, आज तुझा दिवस आहे उद्या माझा देखील दिवस आहे, असे देखील त्यांनी शायरी केलेली होती. आणि त्यानंतर आपण बघतो आजचे दिवस हे आता छगन भुजबळ यांचे आलेले आहेत. छगन भुजबळ आज मंत्रिपदाची शपथ घेणार आहेत. तिन्ही प्रमुख नेत्यांच्या उपस्थितीमध्ये छगन भुजबळ हे मंत्रिपदाची शपथ घेणार आणि या ठिकाणी आपण बघतो मोठ्या संख्येने कार्यकर्ते देखील या ठिकाणी आलेले आहेत आणि आपण बघितलं तर या ठिकाणी मोठा पोलीस फाटा देखील तैनात करण्यात आलेला आहे आणि मंत्री या ठिकाणी येण्यास देखील सुरुवात झालेली आहे आणि 10 वाजता मंत्रिपदाचा शपथविधीचा कार्यक्रम हा पार पडणार आहे.
जी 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 मनोज, पाहायला गेलं तर माणिकराव कोकाटे आणि छगन भुजबळ यांच्यामध्ये सुद्धा मध्यंतरी जुंपल्याचं चित्र पाहायला मिळालं होतं, आता हे दोघंही एकमेकांशी जुळून घेतील का?
प्रज्ञा, प्रज्ञा, पुन्हा एकदा तुमचा प्रश्न समोर आणून द्या, आवाज नाही आला आहे.
जी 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 धन्यवाद मनोज तुम्ही दिलेल्या माहितीसाठी. आपण पाहतोय सध्या मविआचा लोकसभेचा कल पलटवून विधानसभेला प्रचंड बहुमत मिळवत महायुतीनं राज्यात पुन्हा सत्ता स्थापन केली होती, परंतु मंत्रिमंडळ विस्तारात राष्ट्रवादीचे जे ज्येष्ठ नेते छगन भुजबळ यांना काही केल्यास स्थान मिळत नव्हतं आणि यामुळे छगन भुजबळ नाराजही होते. अधूनमधून अजित पवारांवर ते टीकाही करायचे. अगदी मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्या निवासस्थानाचेही त्यांनी उंबरठे झिजवले होते. आता अखेर सोमवारी रात्री उशिरा भुजबळ मंगळवारी सकाळी मंत्रिपदाची शपथ घेणार असं जाहीर करण्यात आलेलं आहे. त्यामुळे आता याच घोषणेप्रमाणे, याच माहितीप्रमाणे आता छगन भुजबळ राजभवनात पोहोचलेले आहेत. थोड्याच वेळात राजभवनात छगन भुजबळ यांचा शपथविधी सोहळा, मंत्रिपदाचा शपथविधी सोहळा पार पडेल. आणि सध्या पाहायला गेलं तर छगन भुजबळ यांच्या समर्थकांमध्ये, कार्यकर्त्यांमध्ये उत्साहाचं वातावरण निर्माण झालेलं आहे. अनेक नेते मंडळी राजभवनात पोहोचताना दिसत आहेत. तर भुजबळ हे गेले काही महिने नेतृत्वापासून दूर दूरच होते, मग अचानक कसे चर्चेत आले, भुजबळांना अचानक कसं मंत्रिपद मिळालं अशी चर्चा सध्या राजकीय वर्तुळात रंगलेली आहे. कारण छगन भुजबळ यांनी या आधीच आता प्रतिक्रिया देताना म्हटलं होतं की 8 दिवसापूर्वीच मंत्रिपद जाहीर झालेलं आहे, मंत्रिपदाचं ठरलेलं आहे. आपण भुजबळांचा राजकीय प्रवास एका स्क्रीनवर पाहतोय. मुंबईतील VJIT मधून मेकॅनिकल इंजिनिअरिंगची त्यांनी पदवी घेतली आहे. शाहू फुले आंबेडकरांचे विचार मांडत 1 नोव्हेंबर 1992 साली समता परिषदेतही ते सहभागी झाले. 1973 मध्ये मुंबई महापालिकेवर निवड झाल्यानंतर राजकीय कारकिर्दीला त्यांनी सुरुवात केली. 1973 ते 1984 मध्ये महापालिकेत विरोधी पक्षनेता म्हणून ते होते. 1985 मध्ये मुंबईचे महापौर म्हणून काम पाहिलं. 1991 मध्ये दुसऱ्यांदा महापौर झाले. 1985 ते 1990 अशा 2 वेळा मुंबईतील माझगावमधून विधानसभेवर निवड त्यांची झालेली आहे. नोव्हेंबर 1991 मध्ये महसूल मंत्री तर 1995 मध्ये गृहनिर्माण आणि झोपडपट्टी सुधारणा खात्याचे ते मंत्री झाले. एप्रिल 1996 मध्ये विधान परिषदेत विरोधी पक्षनेते म्हणून त्यांनी काम पाहिलं. एप्रिल 2002 ते 23 डिसेंबर 2003 या कालावधीत उपमुख्यमंत्री आणि गृहमंत्री म्हणून त्यांनी काम पाहिलं आहे. 2004 मध्ये येवला मतदारसंघातून विधानसभेवर त्यांची निवड झाली. नोव्हेंबर 2004 ते 3 डिसेंबर 2008 या कालावधीत सार्वजनिक बांधकाम मंत्री ते होते. 8 डिसेंबर 2008 ला उपमुख्यमंत्री म्हणून तिसऱ्यांदा त्यांनी शपथ घेतली आहे. 2009 मध्ये दुसऱ्यांदा तर 2014 मध्ये तिसऱ्यांदा आणि 2019 मध्ये सलग चौथ्यांदा येवल्यातून विधानसभेवर निवड त्यांची झाली आहे. तर आपण पाहतोय सध्या हे दृश्य राजभवनातलं, जिथं आता छगन भुजबळ थोड्याच वेळात मंत्रिपदाची शपथ घेतील. त्यांच्या चेहऱ्यावर एक तेज निर्माण झालेलं पाहायला मिळतंय. गेले काही दिवस हे छगन भुजबळ मंत्रिपद न मिळाल्यानं, मंत्रिमंडळात स्थान न मिळाल्यानं नाराज होते. आता हेच छगन भुजबळ राजभवनात मंत्रिपदाची शपथ घेण्यास तयार आहेत.
सध्या हे वातावरण पाहतोय आपण, अतुल सावे तिथे दिसत आहेत, तर त्याचबरोबर अनेक नेते मंडळी, अनेक मंत्री मंडळी तिकडे उपस्थित आहेत. प्रफुल्ल पटेल असो, त्याचबरोबर हसन मुश्रीफ असो, उदय सामंत सुद्धा तिकडे उपस्थित आहेत, राम शिंदे सुद्धा उपस्थित आहेत. थोड्याच वेळात या शपथविधी सोहळ्याला सुरुवात होईल. दरम्यान आपण पाहतोय मंत्रिमंडळ विस्तारात राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेते म्हणून अशी ओळख असलेली छगन भुजबळ यांना स्थान न मिळाल्यानं ते नाराज होते. यामुळे भुजबळ अधूनमधून Ajit Pawar आंवर टीका सुद्धा करायचे आणि अगदी मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्या निवासस्थानाचेही त्यांनी उंबरठे झिजवले होते. आता अखेर सोमवारी रात्री उशिरा भुजबळ मंगळवारी सकाळी मंत्रिपदाची शपथ घेणार असं जाहीर करण्यात आलं होतं. जेव्हा राजभवनाकडे ते रवाना झाले होते तेव्हा त्यांनी प्रसारमाध्यमांशी बातचीत केली, प्रतिक्रिया दिली. त्यांनी म्हटलं होतं की ज्याचा शेवट चांगला ते सर्व चांगलं आणि त्याचबरोबर 8 दिवसापूर्वीच मंत्रिपदाचं ठरलं असल्याचं त्यांनी म्हटलेलं आहे. त्यामुळे आता भुजबळ हे गेले काही महिने नेतृत्वापासून दूर दूरच राहिलेले पाहायला मिळाले होते, नाराज असल्याचं पाहायला मिळालं होतं. Ajit Pawar आणि छगन भुजबळ यांच्यामध्ये एक दरी निर्माण झालेली पाहायला मिळाली होती. आता ही दरी अखेर मिटली आहे आणि या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी मनोज दयाळकर. मनोज, ही दृश्य आपण पाहतोय Jai Maharashtra वृत्तवाहिनीवर, जिथं आता राजभवनात सगळे उपस्थित आहेत. थोड्याच वेळात छगन भुजबळ यांच्या मंत्रिपदाच्या सोहळ्याची सुरुवात होईल. या संदर्भातला अधिकचा तपशील.
नक्कीच आपण बघितलं तर काल रात्री बातमी आली की छगन भुजबळ हे मंत्रिपदाची शपथ घेणार आहेत. त्यानंतर आज आपण बघितलं तर पूर्ण हालचालीला सुरुवात झालेली आहे. या ठिकाणी छगन भुजबळ राजभवनामध्ये दाखल झालेले आहेत. तसंच आपण बघितलं जे मंत्री आहेत ते सुद्धा राजभवनामध्ये दाखल व्हायला सुरुवात झालेली आहे आणि या ठिकाणी थोड्याच वेळामध्ये मुख्यमंत्री तसेच दोन्ही उपमुख्यमंत्री हे देखील या ठिकाणी येणार आहेत आणि त्यांच्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी शपथ सोहळा पार पडणार आहे. तसेच राज्यपाल यांच्या प्रमुख उपस्थितीत हा सोहळा पार पडणार आहे. राज्यपाल हे छगन भुजबळ यांना शपथ देतील आणि त्यानंतर छगन भुजबळ शपथ घेतील आणि त्यानंतर मंत्रिपदामध्ये त्यांची वर्णी लागेल. आपण बघितलं जेव्हा महायुतीचं सरकार होतं तेव्हा मंत्रिमंडळापासून त्यांना वंचित ठेवलेलं होतं, त्यामुळे मोठी नाराजी ही छगन भुजबळ यांच्यामध्ये निर्माण झालेली होती आणि त्यानंतर आपण बघितलं 6 महिने झाले होते आणि या ठिकाणी छगन भुजबळ यांचं नाव हे मंत्रिमंडळात घेतलं नव्हतं. त्यानंतर आपण बघितलं या ठिकाणी जे धनंजय मुंडे आहेत त्यांचा राजीनामा हा घेतला गेला आणि या राजीनाम्यानंतर आता ही जागा एक रिक्त झाली होती आणि त्या रिक्त जागेवरती आता आपण बघितलं छगन भुजबळ यांना स्थान हे देण्यात आलेलं आहे. छगन भुजबळ थोड्याच वेळामध्ये या ठिकाणी राज्यपालांच्या हस्ते शपथ घेतील आणि या ठिकाणी शपथ घेतली त्यांच्या मंत्रिमंडळामध्ये वर्णी लागेल आणि मोठा फायदा हा आपण म्हणजे महायुतीला देखील होणार आहे, कारण की मोठा ओबीसी समाज हा आपण बघितलं तर छगन भुजबळ यांच्या पाठीशी आहे आणि यानंतर येत्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका येत आहेत आणि त्यामध्ये मोठा फायदा हा या ठिकाणी आपण बघितलं तर होणार आहे.
कशा प्रकारे जर मनोज इतके दिवस जर छगन भुजबळ हे मंत्रिमंडळापासून दूर होते, त्यांना स्थान मिळत नव्हतं, अचानक त्यांचं नाव घोषित होतं आणि आज मंत्रिमंडळ पदाचा शपथविधी सोहळा म्हणजे आयोजित केला जातोय.
या
स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर अनेक घडामोडी घडताना दिसत आहेत. छगन भुजबळ यांची वर्णी लागलेली आहे मंत्रिमंडळात मंत्रिपदी, तर हे महायुतीसाठी किती महत्त्वाचं आहे, मंत्रिमंडळात त्यांचं स्थान किती महत्त्वाचं आहे आत्ताच्या घडीला स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर?
तीच प्रज्ञा, आता आपण बघितलं तर या ठिकाणी मुख्यमंत्री हे दाखल झालेले आहेत. राजभवनामध्ये मुख्यमंत्री हे दाखल झालेले आहेत आणि थोड्याच वेळामध्ये या ठिकाणी मुख्यमंत्री यांच्या उपस्थितीमध्ये आपण बघितलं तर या ठिकाणी छगन भुजबळ शपथ घेण्यात आणि आपण पाठोपाठ बघत आहोत की या ठिकाणी उपमुख्यमंत्री यांचा ताफा देखील येत आहे. आपण या ठिकाणी बघितलं तर या ठिकाणी बघा हा मोठा ताफा येत आहे. या ताफ्यामध्ये देखील आपण बघतो उपमुख्यमंत्री असतील या ठिकाणी ते शपथ देखील आपण बघतो या ठिकाणी आपण बघतो Eknath Shinde हे आता राजभवनामध्ये दाखल होत आहेत आणि त्यांच्या उपस्थितीमध्ये आता छगन भुजबळ हे आता शपथ देखील घेणार आहेत आणि या ठिकाणी मोठा फायदा हा महायुतीला होणार आहे, कारण की आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका ह्या आता काही तोंडावरती आहेत.
जी
आपण बघितलं तर सर्वोच्च न्यायालयाने निकाल फटकारल्यानंतर आपण बघितलं तर 4 महिन्याच्या निवडणुका घ्या असं देखील म्हटलेलं आहे आणि त्यानंतर आपण बघितलं तर या ठिकाणी मोठा फायदा हा छगन भुजबळ यांच्या येण्याने मोठा फायदा हा महायुतीला होणार आहे. ओबीसी समाज आहे मोठ्या प्रमाणामध्ये, तो कुठेतरी आपण बघितलं तर नाराज झालेला होता छगन भुजबळ यांना डावलल्यामुळे, पण आता आपण या ठिकाणी बघितलं तर छगन भुजबळ यांना मंत्रीपद दिल्यामुळे कुठेतरी जो नाराज ओबीसी समाज होता तो आता कुठेतरी खुश झाला असेल आणि या ठिकाणी मोठा फायदा हा या ठिकाणी आपण बघितलं तर महायुतीला होणार आहे, कारण की स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका यामध्ये देखील बाजीही मारायची आहे. ज्याप्रमाणे विधानसभेची निवडणूक झाली त्यामध्ये महायुतीने मोठी बाजी मारली, तशीच बाजी आपण स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकामध्ये देखील मारायची आहे.
जी जी
यामुळे मोठा फायदा हा होणार आहे. आणि या ठिकाणी एक आपण बघितलं तर एक तिढा अजून निर्माण होते की छगन भुजबळ हे नाशिकमधून त्यांना मंत्रिपद दिल्यानंतर पालकमंत्री कोण होणार, कारण की नाशिकचा पालकमंत्री पदाचा तिढा अद्यापही सुटलेला नाही आहे.
जी
त्यामुळे मोठा हा तिढा या ठिकाणी निर्माण झालेला आहे, कारण की या ठिकाणी गिरीश महाजन हे भाजपमधून आहेत, तर आपण बघितलं छगन भुजबळ हे राष्ट्रवादी Ajit Pawar गटातून असतील आणि त्या ठिकाणी आपण बघितलं तर दादा भुसे हे शिवसेनेमधून आहेत.
ठीक ठीक
त्यामुळे नाशिकचा तिढा देखील हा सुटतो का हे देखील पाहणं गरजेचं ठरणार आहे, कारण की आता कुंभमेळा येते.
ठीक मनोज, जरा तुम्हाला थांबवते, एक मोठी बातमी समोर येते. आपण पाहतोय सध्या एकीकडे राजकीय वर्तुळात घडामोडींना वेग आल्याचं पाहायला मिळतं.